निवारून नाव घ्या. का देवाचं नाम चिंतन रूपी सेवा देवाला आवडते? कारण माय मावल्या ही सेवा अशी, देवाचं नाव घेताना तुमचा ताल पक्का पाहिजे असा काही नियम नाही. तुमचा स्वर परफेक्ट काडी दोन वर बसला पाहिजे असा बी नियम नाही. तुमचा गातास पाठ पाहिजे असा बी नियम नाही. एकच आहे, येईल तैसा बोल रामकृष्ण, नाही तया विण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणा आवडतं. फक्त एकच लागतं, भाव लागतो. देवाला भाव लागतो यात नवल नाही. आपल्या शेतात आलेल्या उत्पन्नाला आपल्याला काय लागतो? भाव. उत्पन्नाला भाव लागतो यात नवल नाही. समाजात असे काही अहंकार वृत्तीचे लोक आहेत त्यांना सुद्धा लागतो भाव. आपण म्हणतो ना काय भाव खायला ना भाऊ, पण जे लोक अहंकार आणि भाव खातात, गडबड करू नको. जे लोक अहंकार आणि भाव खातात त्यांच्याकरता माझ्या दोन गोड वाक्य वाक्य आहे का? जो लोग अपने अच्छे वक्त में बड़ा भाव खाते हैं, जो लोग अपने अच्छे वक्त में बड़ा भाव खाते हैं, वही लोग अपने बुरे वक्त में वड़ा पाव खाते हैं. ती वडापाव खाण्याची वेळ येऊ नये म्हणून भाव खात जाऊ नका. साधं भोळं राहा, साधे राहा. देवाचं नाव घ्या, भावनेने घ्या. का भावे गावे गीत शुद्ध करून चित्त. का शुद्ध करून चित्त? का भावे गावे गीत? तुझं बाबा हे देव म्हणून तुला बोल पाप. पण एक नियम आहे, इथं उठलं सुटलं कोणी बी घुसलं चालत नाही बरं. हा परमार्थ फार कठीण आहे. देवाचं नाम चिंतन करताना नियम पाडला तर देव कृपा करेल, नाही तर वाया जाईल तुमची भक्ती. काय नियम आहे? अनेकांचे कानी गुण दोष म्हणा नाही. माय मावल्यावर तुमचा परमार्थ सध्या जास्त जागृत झालेला आहे, तुमच्याकरता सांगतो. देवाचं चिंतन करताना, सेवा करताना कोणाचे गुण पाहू नका, दोष पाहू नका, निंदा करू नका, कोणाच्या काड्या करू नका, तर देवा तुमच्यावर कृपा करेल. आणि तुम्ही जर देवाचं चिंतन करून दुसऱ्याच्या काड्या करत असाल, निंदा करत असाल, मेले तरी देव तुमच्यावर कृपा करणार. तो देव येतो लोकांना येडा करा, देवा करत जाऊ नका. पण दुर्दैव बापू, आपलाच वारकरी संप्रदाय असा आहे, इथे एकमेकाचं वर्चस्व एकमेकाला सहन होत नाही. फार विचित्रपणा वारकरी संप्रदाय. इथं गाड्या कोरणारे जास्त सापडतील, नाव काढणारे कमी सापडतील. इतके विचित्र आहे. पण बाबा हो, किती काड्या कोरा, देवाच्या दरबारात सगळ्या गोष्टींचा न्याय. एक दिवशी तुमचा नंबर लागल्याशिवाय राहणार नाही. घाण सवय काही काही कशी सवय सांगू का? एक कोकिळा सुंदर गायन करत होती. आता कोकिळ्याचा आवाज किती गोड आहे. मोठ्या मोठ्या दिग्गज गायकांना उपमा दिली जाते. गायन कोकिळा, कोकिळा नाही फक्त गायन कोकिळा येतो.
कोकिळा गायन करत होती. त्या कोकिळेचं गायन एक जणांनी पाहिलं, तिचं वर्णन केलं. चांगल्या कामाचं वर्णन जरूर करत जा, पण वर्णनात आगाऊपणा नका करत जा. पण काही काही ना वर्णनात आगाऊपणा करायची सवय असते. तो त्या कोकिळेला काय म्हटला, ए कोयल तू कितना सुंदर, कितना मधुर, कितना मीठा गाते हो. तिचं केलेलं वर्णन किती योग्य आहे, बरोबर म्हणलं. पण पुढे त्याचा आगाऊपणा पाहतो. ए कोयल तू कितना सुंदर, कितना मधुर, कितना मीठा गाती है, लेकिन तू काली ना होती तो कितना अच्छा होता. पण तुला घेणं तरी काय येतं? हो भाऊ, तू गुण पाय ना, रंगाचा विचार का करतो? पण घाण सवय पडली ना, मूळ स्वभाव जाईल. तोच व्यक्ती गुलाबाच्या फुलाजवळ गेला आणि गुलाबाच्या फुलाला म्हटला, गुलाब कितना बढ़िया भगवान ने बनाया, लेकिन तुझ पे कांटे ना होते तो कितना अच्छा होता. वही आदमी समुद्र के पास गया, समुद्र से कहने लगा, समुद्र कितना विशाल है तू, कितना पानी तुझ में समा है, लेकिन तू खारा ना होता तो कितना अच्छा होता. एक दिन क्या हुआ काका जी, वही गुलाब का फूल, वही कोयल, वही समुंदर, तीनों मिलकर उस आदमी के पास गए. उस आदमी से कहने लगे, आदमी तुझे भी भगवान ने कितना बढ़िया बना है, लेकिन दूसरों की कमियां खोजने की आदत तुझ में ना होती तो तू भी कितना अच्छा होता. म्हणून या वाटचालीवर चालताना काड्या करणं बंद, निंदा करू नका. येईल तैसा बोल राम कृष्ण. बाबा मला सांगायला किती सोपं वाटतं देवाचं नाव घ्या, तुम्हाला मी किती सोपं वाटतंय ऐकायला, पण करणं तेवढं सोपं वाटतं तुम्हाला. या वाटचालीवर चालताना काही लोक तुम्हाला त्रास देण्याची दाट शक्यता आहे. या वाटचालीवर चालताना काही लोक तुमचे तुम्हाला नाव ठेवतील, तुमची निंदा सुद्धा करतील. हे सोपं नाही एवढं साम्राज्य. इथं अडवणारे जास्त आहे मदत करणाऱ्यापेक्षा. हा सुधरी कोणत्या नाही बिघाड टाकतेच नाही. तुम्ही सुधारणार, तुम्ही सुधरू नको, लोकच नवीन सुधरू नको. वाईट वृत्तीचे लोक. काय लोक तुमची निंदा करतील, नाव ठेवतील, पण ध्यानात ठेवा, चपलींचा हार टाकणार एक दिवशी तुमच्याकरता फुलांचा हार नाही घेणार, आपलं नाव बदलून ठेवा. हे सामर्थ्य. अजून सांगू का, मानवी जीवनाची गाडी देवापर्यंत पोचवायची असेल तर तुकाराम महाराजांच्या गाथारूपी गाडीमध्ये बसा, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अजून सांगू का, नवीनच सुरुवात आहे आपल्या सप्ताहाची म्हणून बोलून जातो. सप्ताहात आलेला कीर्तनकार कोणत्या गाडीने इथं आला, गाडीवरून त्याला मोठं म्हणत जाऊ नका, कारण त्या कमी डाऊन पेमेंटने हप्त्याने चांगले भेटतात. सध्या गाडीवरच भागते काय काही. गावात आलेला महाराज कोणत्या गाडीने आला, गाडीवरून त्याला मोठं म्हणू नका, तो गाथ्यातून किती आला त्याच्यावरून त्याला मोठं म्हणू. गाथ्यातून किती आला.
गाडीतून येणं हे महाराजांचं प्रारब्ध आहे. गात्यातून येऊन समाजासमोर ज्ञान मांडणे महाराजाचं सगळ्यात मोठं भाग्य. भाग्याकडे जा, प्रारब्धावर लक्ष देऊ नका. देऊ द्या लोकांना त्रास, पण तुम्ही चिंतन करा. काय लागतं चिंतन करायला? कीर्तन संपल्यावर घरी जाताना पायाला काम आहे, तोंडाला काम आहे का? मग इथून पन्नास पावलावर वीस पावलावर घर असेल तर रामराम म्हणत जाणं काय बिघडणार आहे? पण लोक कीर्तन संपल्यावर देवाचं नाव घेत घरी जात नाही, ते कीर्तनकार महाराजाचे माप काढत घरी जातात. तो कडे असा बोल ना, त्यांनी तरी बोलायला नको, तू काड्या करू नको, चांगलं नाही जाय. पहिली सेवा नाम कीर्तन, दुसरी संतांचे पूजन, संतांची सेवा करा. देव ते संत, देव ते संत निमित्त त्या प्रतिमा, कारण देवाचे प्रचारक म्हणून तो लोक संत आहे. पण तुम्ही म्हणाल मला दारासमोर संत आहे, आम्ही घरात देवाची पूजा करतोय, आवडत का देवाला? अजिबात नाही. संतांचा अतिक्रम देवपूजा तो अधर्म, येती दगड तयावरी मंत्र पुष्प देवाशी. एक काम करा, दारात जर संत आले तर देव सारावे परतील, संत पूजावे. आम्ही करू संतांची सेवा, संत कुठे भेटतील? दुर्दैव ज्या काळात संत राहतात त्या काळात लोकांना महत्व कळत नाही, गेल्यावर कळतं. दुर्दैव संत शोधायची गरज नाही. बाबांचं चिंतन करा, देवाची प्राप्ती तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या गावच मोठं संत भूमी, दुसरं काय पाहिजे तुम्हाला? ही संत भूमी आता नाही भेटणार बरं असे संत. आता डुप्लिकेटांची भरती जास्त आहे, लबाड जास्त घुसलो, लबाडांची भरती खरी नाही भेटणार तुम्हाला. महाराज आम्ही एक काम करतो, इकडे तिकडे संत पाहण्यापेक्षा आम्ही कीर्तन झाल्यावर तुमचेच पाय धरतो. आवडेल का देवाला? अजिबात आवडणार नाही. मी संतांच्या यादीत बसत नाही. व्याख्या आहे का? लोभ अहमता नाही म्हणतो. ज्याच्या जीवनातला लोभ गेला त्याला मला संत, मला संत म्हणत असाल तर माझ्या जीवनात लोभ आहे. काय लोभ आहे? कीर्तन झाल्यावर मला एका गोष्टीत टेन्शन. कोणतं? तुम्हाला काही विचार तिकडे नाही वाटणार देवाला नाही, आबासाहेब असल्यामुळे आपले ताणच नाही. दुसरा टेन्शन, तेव्हा एक नोट कमी का जास्ती? बाप, एवढं टेन्शन आमच्या जीवनात आम्हाला संत म्हणून तुमचा फायदा तरी काय? एक वाक्य बोलू का? जसं आम्ही कीर्तनामध्ये बोलतो तसं आम्ही रियालिटीत वागत नाही, म्हणून आम्ही संत बनत नाही, वागत नाही. ए जास्त आगाऊ नको करू. जसं आम्ही कीर्तनात बोलतो तसं रियालिटीत आम्ही वागत नाही, म्हणून आम्ही संत पदापर्यंत पोहोचत नाही. द्या लक्ष माझ्याकडे. आमच्या बऱ्याच कीर्तनकार कीर्तनामध्ये दोन तास एक वाक्य पुन्हा पुन्हा वापरतात, सगळ्या लोकांना उद्देशून सांगतात, धन वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, तुम्ही त्या धनाच्या नादाला लागू नका. कोण म्हणतो? कीर्तनकार महाराज. काय म्हणतो? धन वाईट आहे. बाबा हो, जो कीर्तनकार कीर्तनामध्ये म्हणतो धन वाईट आहे, अशा कीर्तनकार महाराजांच्या पॅकेटात तुम्ही एक नोट कमी भरून पहा. आज नाही बरं का, आज नाही, ते बराच मंडळी म्हणतील महाराज भलता भारी पाय सांगा, दोन चार कमी करल्या. कमी नाही, वाढाय द्या बाबा. एक नोट जरी कमी दिले आम्ही लोकांच्या अंगावर खुशाल पॅकेट फेकतो. अगो पुढल्या वर्षाला तुम्हाला नामनं जमावलं. बापरे, का बरं जमावलं? तू शंभर कमी दी टाका, मग तू शंभर उतरी पडणार कारण इसरी का त्यासना घरली पनीरनी भाजी बी इसरी का, खिचडी बी इसरी का, जिलंबी बी इसरी का, श्रीखंड बी इसरी का, शंभर उतरी पडणार. शंभर रुपयासाठी लोकांच्या अंगावर पॅकेट फेकत असाल तर तुम्हाला धोतर घालण्याचा अधिकार कोणी दिलेला नाही. त्यागाचा परमार्थ आहे. पण लोकांना किती सांगावं, आम्ही लोकांच्या अंतकरणात थोडा जागा निर्माण करू दे. आमच्या नादाला इतके लागतात लोक, भोळा समाज आहे. कीर्तन झाल्यावर घरी घेऊन जातात. चहा चहा बिनी तो तर बा नाही. कशा करता? जेणेकरून महाराजांचे पाय आपल्या घरात लागावे, आपलं सर्व दुःख जावे, महाराजांच्या बोकांडीच पडावे. याच्या करता अहो आमचा पाय लागल्यावर तुमचं चांगलं झालं असतं. मी एवढं साठ सत्तर किलोमीटर दोन तास इथं बोलायला आलो असतो. गरीब भितडाला पाय घसरला असता. मी धडाधड बिल्डिंगावर बिल्डिंगा. सोपं बोलू का? माझा पाय लागल्यावर सकाळी सकाळी मग गाडी चालू होती, तुमचं काय कल्याण करणार आहे? म्हणजे एवढी बी कटाराने बा आपली गाडी नवी मी सहज म्हणतो. हा पाय तुमचं कल्याण करू शकत नाही तरी काही लोक काय म्हणतात, चला महाराज तुम्हाला पाय ना वावरी नाही द्या. का बोलाय द्या? म्हणे लाई द्या. म्हणतो तुला कितला क्विंटल कापूस होस? म्हणे पन्नास क्विंटल. म्हणतो पंचवीस लाकडे द्या बरं. तो म्हणे घर नाही जा निघा. हा पाय तुमचं कल्याण करू शकत नाही, हा हात तुमचं कल्याण करू शकत नाही. या विश्वामध्ये कल्याणकारी हात फक्त एकच महात्म्याचा. रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला, रेडा वेद बोलायला लागला. सामर्थ्यवान हात ज्ञानोबारायांचा. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भ तुझा तारविला, शांती प्रगत ज्ञानोबाचा. संतांची सेवा करा, कारण शोधून आले संत हिता हित जगाची. तिसरी सेवा देवाच्या दरबारात लोटांगण घाला. विठोबा रखुमाई.